नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्हा युज्ड कार डिलर वेलफेअर असोसिएशनच्या संघटनेची पदाधिकारी यांची निवड. अध्यक्ष शीतल दत्तवाडे यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष सुनील यादव, खजिनदार दीपक रानभरे, सेक्रेटरी सचिन जाधव, तर कार्यकारिणीमध्ये प्रकाश वाघमोडे, मनोहर दुधाने, प्रकाश बाबर, मोहन डंबाळ, अमित मुसळे, अवधूतराव मुळीक, अश्विन पडियार, सचिन भुते, रोहन भाट, संजय मजले, महेश स्वामी, तर सल्लागारपदी वेल्सन डिसोजा, दीपक सरपाले, विजय सुतार, समीर मुल्ला, पवन कुंभार या सर्वांची निवड एकमताने झाली आहे.
कोल्हापूर जिल्हा युज्ड कार डीलर असोसिएशन यांच्या माध्यमातून या शहर लेवलवर नियुक्ती करण्यात आली होती. यामध्ये अध्यक्ष म्हणून माझी शीतल दरडे निवड केली होती. याच निवडीच्या धर्तीवर आज आम्ही इचलकरंजी शहर कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये सेकंड हँड गाड्यामध्ये जे डील करतात, जे युज्ड कारचे डीलर आहेत, एजंट आहेत, या सर्वांची मीटिंग अत्यंत खेळीमेळीत या ठिकाणी श्री मोटर्समध्ये संपन्न झाली आणि यामध्ये उपाध्यक्ष म्हणून गुरुकृपा मोटर्सचे मालक सुनील यादव यांची एकमताने निवड करण्यात आली. त्याच पद्धतीनं खजिनदार म्हणून अ, दीपक रानभरे आणि सेक्रेटरी म्हणून सचिन जाधव या सर्वांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर कार्यकारिणी आम्ही अकरा लोकांची केली आणि सल्लागार समिती यांची निवड केलेली आहे. या निवडीबद्दल मी सर्वांचंच मनापासून अ, स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि इथून पुढं इचलकरंजी शहर युज्ड कार डीलर असोसिएशन एक अत्यंत चांगला आदर्श निर्माण करेल असं काम या एक कुटुंब म्हणून या ठिकाणी काम करून येणाऱ्या काळामध्ये सर्वांना एकत्र घेऊन येणाऱ्या आर टी ऑफिसचे प्रश्न असतील, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून येणाऱ्या अडचणी असतील किंवा आमच्या या व्यवसायामध्ये जे अनेक अडचणी आहेत, एकमेकांना येत असतात, हे एकत्र येऊन त्या व- प्रश्नाची वाचा फोडल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. एवढेच कोल्हापूर जिल्हा असोसिएशनच्या माध्यमातून आणि इचलकरंजी डीलर असोसिएशनच्या माध्यमातून ग्वाही देतो.